आलेली आहे. या वेळेला मुंबईला जाताना तुम्ही सर्व जे मराठा समाजाचे जे सगळे पदाधिकारी आहेत, तुम्ही जाताना कुठल्या निर्णायक भूमिकेसाठी तुम्ही आता मुंबईला सगळे जातात?
आम्ही आता आर्या पारच्या लढाईमध्ये निघालो, लक्षात घ्या. जे होईल ते होईल. आम्हीच मनोज दादा जरांगे पाटलाच्या पाठीमाग खंबीरपणे येतं. त्यांनी मुंबईकडे कूच केली आहे सागर बांगल्याकडं, तर आम्ही सागर बांगल्याकडं त्याला घेराव घालण्यासाठी आम्ही मराठा समाज निघलो, लक्षात घ्या. त्यांच्या बरोबरच बसणार आणि ते जेव्हा उठतील तेव्हाच उठणार. म्हणजे आम्ही असं नाही की बाबा काय लगेच माघारी मधनं, आम्ही त्यांच्या बरोबरच, जी असेल ती असेल, आरपारची लढाई आणि आरक्षण घेणारच, ती बी सगळे सोयऱ्याचा कायदा मंजूर करणारच आम्ही.
आज तुम्ही मुंबईकडे जात आहात, पण बराच मराठा बांधव हा याच ठिकाणी थांबणार आहे, त्यांच्यासाठी तुमचं काय आव्हान आहे?
मला सगळ्या मराठा बांधवांना सगळ्यांना आवाहन करायचंय आणि प्रत्येक मराठा बांधव प्रत्येक गावातनं मराठा बांधव निघालेला आहे आणि निघणार आहे. तरी बी राहिले त्यांनी आता ही आरपारची लढाई आहे, लक्षात घ्या. शेवटचा आपल्याला सरकारनं गाफील ठेवून आपल्याला तुम्हाला सांगतो त्यांनी आपल्याला दगाफटका केलेला आहे. ही मुंबईमध्ये अध्यादेश काढलाय, पण अधिवेशनमध्ये सगळा सोयऱ्याचा कायदा मंजूर केला नाही. जर तुम्ही आश्वासन देऊन अध्यादेश देऊन जर तुम्ही आम्हाला दगाफटका करत असतील तर आता ह्याच्या मागं षडयंत्र फक्त फडणवीसचं हे जरांगे पाटलांनी सांगितलंय आणि ह्या फडणवीसच्या सागर.